तर पुन्हा मुंबईतल्या पावसाकडे येऊया. मुंबईत मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे अंधेरी सबवे वाहतुकीसाठी तात्पुरता बंद केलाय. अंधेरी सबवेवर गुडघाभर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहतुकीसाठी बंद केलाय. मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस बरसतोय. मालाड, कांदिवली, बोरिवलीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. आज दिवसभर मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस बरसत असून अंधेरी सबवे या ठिकाणी गुडघाभर पाणी साचलेलं आहे, त्यामुळं हा सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. ही दृश्य आहेत अंधेरी सबवे या ठिकाणची. या ठिकाणी नेहमीच पाणी साचत असतं आणि आता दिवस दुपारपासून खास करून मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे या परिसरात अंधेरी सबवे या परिसरामध्ये गुडघाभर पाणी साचलेलं आहे. वाहतुकीसाठी सबवे बंद करण्यात आला आहे. अंधेरी सबवे या ठिकाणी गुडघाभर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे हा सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. दुपारपासून मुंबईत मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे मुंबईतल्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, दुपारपासून मुसळधार पाऊस मुंबईत बरसतोय, अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद केला गेलाय.
अगदी बरोबर जगदीश, पाहायला गेलं तर अंधेरीचा सबवे जो आहे मागील 3 तासांपासून बंद करण्यात आलेला आहे, कारण की सकल भाग आहे आणि या सकल भागामध्ये अंधेरी सबवेला सतत जे पाणी आहे ते साचत असतं. आणि त्यानंतर समजा आता पाहायला गेलं जगदीश तर पंपच्या सहाय्याने जे आहे ते पाणी काढण्याचं, पाणी उपसण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि जोपर्यंत पूर्ण पाण्याची पातळी कमी नाही होत, पाणी पूर्ण काढण्यात नाही येत, तोपर्यंत नागरिकांना तिकडनं प्रवास करण्यासाठी जे आहे मिळणार नाही आहे. आणि ही व्यथा जी आहे अंधेरी सबवेची ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. अंधेरीतील नागरिकांना याचा नाहक त्रास जो आहे तो देखील होताना दिसतो. जगदीश, सध्या मी बघायला गेलं तर मुंबईतील गिरगाव चौपाटी या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकतो चौपाटीवर काहीसं वेगळंच दृश्य पाहायला मिळतंय, कारण की पावसाने काहीशी उसंती आता घेतलेली आहे.
हो,
मुंबईकर असतील किंवा मुंबईमध्ये फिरायला आलेले एक पर्यटक असतील ते या ठिकाणी सध्या पोहोचलेले आहेत. अनेक ट्रॅव्हल्स ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. अर्थातच मुंबई दर्शनच्या या ट्रॅव्हल्स असतात आणि त्यामधनं पूर्ण राज्यभरातून आणि देशभरातून नागरिक जे फिरायला येत असतात त्यांच्यासाठी मुंबईमध्ये आज पावसाने त्यांचं जोरदार स्वागत केलेलं आहे असं म्हणण्यास हरकत नाही. बघायला गेलं तर ढगाळ वातावरण जे आहे ते अजून देखील दिसून येत आहे. मुंबईमध्ये रेड अलर्ट जे आहे ते देण्यात आलेलं आहे. मुंबईसह लगतचे जे जिल्हे आहेत, ठाणे असेल, पालघर असेल, रायगड असेल आणि सोबतच कोकणामध्ये देखील पावसाने जोरदार बॅटिंग जी आहे ती आपली कालपासून सुरू केलेली आहे.
ठीक आहे,
खरं पाहायला गेलं तर मुंबईमध्ये पाऊस जो आहे तो जी जी.
नक्कीच. तर मुंबईतल्या पावसासंदर्भातील माहिती शुभम उमाळे यांनी आपल्याला दिलेली आहे. शुभम, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.